जुन्या प्लाझोपासून मी माझा सुंदर असा क्रॉप टॉप शिवलेला आहे, ते सुद्धा मी माझा क्लास केलेला नाही आणि न शिवण क्लास करतासुद्धा मी इतकं सुंदर शिवू शकते, तर ते कशा पद्धतीने तुम्हाला सांगते. आणि ही जी बाही आहे ती मी वरच्या कमरच्या बेल्टपासून शिवलेली आहे आणि तुम्ही गळासुद्धा बघू शकता की ती छान फिनिशिंग आलेली आहे माझ्या क्रॉप टॉपला. तर चला दाखवते की मी सोपं कसं शिवते. आणि हो, तुमचीही प्लाझो खराब झाली आहे का? तुम्हाला खाली बसायला लाज वाटते का? कारण प्रत्येक ला प्लाझो होई बऱ्याचदा ही गोळ्यामध्ये फाटत असते, तर तिला आपण अशा पद्धतीने यूज करू शकतो. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे मैत्रिणींनो. तर चला दाखवते कशा पद्धतीने शिवायचं आहे. तर सुरुवातीला आपण जे प्लाझो आहे ती उसवून घेतलेली आहे आणि दोन्ही भाग मी बघा एकावर एक ठेवलेले आहे, म्हणजे ज्या त्याचा जो सरळ भाग आहे तो मध्ये आहे आणि उलटा भाग वरच्या बाजूने आहे, तसंच खालच्या बाजूचाही आहे. आता हे जे पेपर आहे ते मी माझ्या जुन्या ड्रेसवरून कापून घेतलेले आहे. तर त्या पद्धतीने मी आता काय करते, मला जेवढं पाहिजे उंची तर तेवढी मी ठेवलेली आहे आणि जर मला अजून एक्स्ट्राची उंची पाहिजे असेल तर मी पेपरवरती सरकवून घेते, म्हणजे मला एक्स्ट्राची उंची घेता येते. तर अशा पद्धतीने जसं आखलेलं आहे त्या पद्धतीने मी खडूने मार्जिन करून घेते, म्हणजे व्यवस्थित आखल्यावरती आपल्याला कापता येईल. आणि सुरुवातीला आपण फक्त हे वरच्या बाजूने कापणार आहोत, आपल्याला गळा आहे तो नंतर कापायचा आहे आणि पाठीचा भाग आपल्याला ठेवून कापायचा आहे. म्हणजेच पाठीचा भाग कापल्यानंतर आपल्याला फक्त पुढच्या भागाचा फक्त जिथं आपलं बाय हे असतं बगल असते त्या बगलच्या बाजूचं थोडंसं कट करावं लागतं. त्याला काय म्हणतात मला नाही माहिती, जे कोणी शिवण क्लास करतात ना त्यांना माहिती आहे की हे जे मी या पद्धतीचं बगलचा भाग कापते आहे त्याला काय म्हणतात, तर मला ते माहिती नाही. जर कुणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर बघा अशा पद्धतीने ना मी आजूबाजूचे थोडंसं फिनिशिंग देऊन घेते, कट करून घेते आहे. आणि क्रॉप टॉप असतं ना तर हा थोडासा ढिल्ला असतो आणि सैलसुद्धा असतो. तर अशाच पद्धतीचं आपण असा छान असा कुर्ता, शॉर्ट कुर्तासुद्धा शिवू शकतो. जर मी आत्ता जो घातलेला आहे तो सुद्धा मी असाच माझ्या प्लाझो पॅन्टपासून शिवलेला आहे, कारण बऱ्याचदा मी तो पॅन्ट जास्त काही घातला नाही तरी तो घोड्यामध्ये खाली बसताना फाटायचा आणि शिवूनसुद्धा तो काही टिकत नव्हता. मग म्हटलं काय करावं, याचा कपडा तर चांगला आहे, म्हणून मग मी हे छान असं टॉप शिवलं होतं. पण मला आता वेगळ्या पद्धतीचं शिवायचं होतं म्हणून मी क्रॉप टॉप शिल सिलेक्ट केलं. तर बघा आता जे आहे ना तर मी मधला जो गळा आहे तो कापून घेते आहे. तर लक्षात घ्या, तर मी हा मागचा जो भाग आहे पाठीचा तर त्याचा हा गळा कापून घेते आहे. तर गळा हा सात इंच आहे. तर माझी हाईट खूप आहे, म्हणजे पाच आठ इंच आहे माझी हाईट, तर मला आहे ना गळा थोडासा मोठाच घ्यावा लागतो. तर बघा आता दुसरं जी आपण जो कापलेला भाग आहे तो घे तो घेत आहे. आता मी पुढचा भाग कापून घेते आहे. पाठीचा भाग कापून झाला आहे तर समोरचा भाग कापायचा आहे. तर समोरच्या भागाचा मी गळा वेगळ्या पद्धतीचा घेतलेला आहे, थोडा डिझाईनचा, तर तो थोडं सांभाळून कापत आहे. तर कसं आहे, नवीन जे करणारे असतात ना त्यांना थोडासा वेळ लागतो शिवायला, पण माहिती आहे का मी क्लास केलेला नाही तरीसुद्धा मी इतकं छान पद्धतीने शिवू शकते. म्हणजेच तुम्हीसुद्धा खूप छान पद्धतीने शिवू शकता, तर मला पूर्णपणे खात्री आहे. तर बघा अशा पद्धतीने ना मी शिवून घेते आहे. आणि मी जे पेपर कटिंग केले आहे ते पेपर कटिंग ऑलरेडीच एक एक इंच एक्स्ट्राचे मी कापून घेतले आहे. म्हणजे मी जेव्हा काही कटिंग करेल तेव्हा मी डायरेक्ट कटिंग करेल, म्हणजे मला शिवण्यामध्ये एक्स्ट्राचं कटिंग करायची गरज नाही. तर जेव जेवढी मी मार्किंग करेल तेवढं कापून घेईल. अशा पद्धतीचं ना मी ते पेपर कट करून घेतला आहे. तर बघा प्लाझोचा जो वरचा भाग आहे कमरचा, जिथे इलॅस्टिक आहे ते मी असं या बाजूला ठेवलेली आहे. आणि जे निळं कापड तुम्हाला दिसत आहे तर ते बाहीचं कापड मी कापून घेतलेलं आहे, तर तेच मी इथं मापासाठी ठेवते आहे. तर मला बाहीची उंची आहे ना तर थोडी जास्त पाहिजे होती, म्हणून मी थोडंसं वरच्या बाजूला ठेवलेलं आहे. आणि म्हणजे त्यामुळे काय होईल, बाहीची उंची जी आहे ते थोडी जास्त येईल. आणि अशाच पद्धतीने मी खडून आहे ना मार्किंग करून घेते. आणि तुम्हाला जर अजून थोडी लाँग हवी असेल तर तसंच तुम्ही वरच्या बाजूला सरकवत जायचं आणि शॉर्ट हवी असेल तर खालच्या बाजूला सरकवत जायचं. तर यामध्ये ना या बाहीच्या मापामध्ये भरपूर काही तुम्ही डिझाईन यामध्ये टाकू शकता. तर बघा ज जसं मी मार्किंग केली त्याच पद्धतीचं मी कापून घेते आहे. एक्स्ट्राचं मी काही कापत नाही, कारण मी ऑलरेडीच बाही जास्त मोठी घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने हे कापून घेतले. तर बघा आता ही बाही मी तुम्हाला जोडून दाखवते. बघा झाली की नाही बाही, तर अशा पद्धतीची ही बाही आहे. अगदी साधं सोपं आहे, कोणीही हे घरच्या घरी शिवू शकेल. म्हणजेच आपण जर आता हे टॉप जरी मी शिवायला गेले असते ना तर मला आरामात दोनशे रुपये तरी द्यावे लागले असते. तर बघा आता जो गळ्याचा भाग आहे ना तर तो मला शिवून घ्यायचा आहे. तर मागचा पाठीचा भाग मी जेव्हा गळ्याचा कापला होता तर जो मधला भाग उरलेला आहे तर त्याचे मी हे पट्टी काढते आहे. तर या पट्टीला सुद्धा काहीतरी म्हणतात, तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. मला काही एवढं माहिती नाही, कारण मी शिवण क्लाससुद्धा केलेला नाही, पण मी बऱ्याचदा घरी असं ट्राय केलेलं आहे. माझी मुलगी छोटी होती ना तेव्हा मी बऱ्याचदा काय काय शिवलेले आहे, तर मला अनुभव आहे की कसं शिवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ना आपण गळ्याची पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी पहिले पाठीच्या भागाची गळ्याची पट्टी लावते आहे. म्हणजे कसं जो सरळ भाग आहे तो वरती ठेवायचा आणि त्यावरती आपण जी पट्टी घेतलेली आहे ती ठेवायची आणि मग आपल्याला ही पट्टी जी आहे ती उलटी करून घ्यायची आहे नंतर, म्हणून आपल्याला समोरचा भाग हा सरळ ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला ही जी पट्टी आहे ना मध्ये फोल्ड करायची आहे. त्यानंतर आपल्याला यावरती शिलाई टाकून घ्यायची आहे आणि शिलाईसुद्धा आपल्याला एकदम शेवटी टाकायची नाही, थोडीशी जागा तरी सोडायची आहे. म्हणजे जी आपण पट्टी टाकलेली आहे ती व्यवस्थित मधल्या बाजूलाच राहील आणि जो आपण गळ्याची फिनिशिंग देऊ ती सुद्धा छान येते. तर बघा अशा पद्धतीने आहे ना आपण गळ्याचा भाग अगदी छान पद्धतीने शिवू शकतो. हळूहळू शिवायचं. तर बऱ्याच ज्या टेलर असतात ना तर त्यांना थोडंसं तिरपा कापड घेऊन असं कापत असतात, तर ते तिरपं कसं घेतात तर मला ते आजपर्यंत कळालं नाही. तर मी अशाच पद्धतीने घेते. आणि जर कधी तुमचं हा जर भाग उच उचकत असला, समजा शिवून झाल्यानंतर गळा जर वरती यायला लागला, भा मधला कापड वरती उचकत असला तर मध्ये ना त्या कपड्याला थोडेसे कट मारून घ्यायचे छोटे छोटे, म्हणजे ते मधल्यामध्येच राहतं. बघा इथं ना मी थोडा मोठा कापड घेतला आणि गळ्याचाच भाग घेतला होता म्हणून ते काही उचकत नाही, तर व्यवस्थित बसलेलं होतं. त्याचप्रमाणे मी आता समोरचा जो भाग आहे त्याचा गळासुद्धा तसा शिवून घेते आहे. तर लक्षात घ्या, जर आपला जो समोरचा भाग असतो ना तो वरती ठेवायचा आणि खालचा भाग असतो तो खालीच ठेवायचा आणि आपल्याला ही जी पट्टी आहे ना तर ती लावून घ्यायची आहे. नंतर फोल्ड करून परत जो कपडा आहे तो मधल्या बाजूला बाजूला डुम दुमडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर खूप छान पद्धतीने हे शिलाई होते. तर मला ना खूप आवडलं होतं. तर कुणाला वाटत नाही की मी हे मी स्वतः शिवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीचा आपला हा पुढचा भागसुद्धा रेडी झालेला आहे. तर आपल्याला आहे ना तर शोल्डर जोडून घ्यायचे आधी. तर सर्वात आधी आपण शोल्डर जोडताना लक्षात घ्यायचं की आपल्याला गळ्याची बाजू जी आहे त्या बाजूने जोडत घ्यायचं आहे. म्हणजे एक्स्ट्राचा जर कपडा असेल तर तो बाहीच्या बाजूला जातो आणि आपण तिथून कट करू शकतो, तिथं काही एवढा प्रॉब्लेम होत नाही. तर जेव्हा आपण शोल्डरला शिलाई मारतो ना तर तेव्हा दोन ते तीन शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कसं एखाद्या वेळेस उसवू पण शकतं आणि कस्टमरला पण थोडंसं असं जास्त फिनिशिंगवालं आणि व्यवस्थित शिवलेलं असलं ना तर त्यांनाही जास्त आवडतं. तर बघा आता आपण शोल्डर शिवून घेतले आहे दोन्ही बाजूचे. तर आपण आता बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा बाहीसुद्धा मी कशी जोडली तुम्ही लक्षात घ्या. आधी मी सरळ ठेवली, त्यानंतर त्याच पद्धतीचं उलटं करून घेतली ती बाही आणि आता मी ही बाही जोडते आहे. तर हळूहळू जोडून घ्यायची आहे. तर थोडंसं मी आता इथं चिमट्या घेत आहे कारण मला इथं थोड्याशा मिऱ्या टाकायच्या आहे. तर मला म्हणजे थोडंसं मी जास्त मोठंच घेतलं होतं त्यासाठी. तर तुम्ही कटिंग करताना बघितलंच होतं की मला बाही थोडीशी मोठी पाहिजे आहे, बलून टाईप, तर त्या पद्धतीचं मी इथं घेते आहे. आणि सोपी पद्धत अजून एक आहे, तर पुढच्या बाहीला मी तुम्हाला दाखवते की सोपी जी बाही आहे ती कशा पद्धतीने लावायची. आपल्याला मिऱ्या जर टाकून घ्यायच्या असेल तर म्हणजे कपडा इकडे तिकडे होत नाही आणि व्यवस्थित शिवलं जातं. तर बघा बाहीलासुद्धा आपण आता दोन शिलाई टाकून घेणार आहोत. तर एक एक शिलाई न टाकता सुरुवातीलाच आपण दोन दोन शिलाई टाकून घ्यायच्या, म्हणजे परत परत आपल्याला शिलाई मारायची गरज पडत नाही. तर बघा बाही जी आहे ना ते आपल्याला दोन्ही बाजूने समान करून घ्यायची. त्यानंतर मध्यभागी तिला थोडासा कट मारायचा आणि जे शोल्डर आहे त्या ठिकाणी ठेवायचं. आणि बघा दोन्ही बाजूने आपण कपडा उरणार आहे तर तेवढा आपण इथं चिमट्या घेऊन आपण व्यवस्थित मिऱ्या घेऊ शकतो बाहीला. तर ते कसं घ्यायचं बघा माप. तर शो शोल्डरपासून आपण म्हणजे कसं शेवटपासून शोल्डरपर्यंत नेत जायचं तर जिथं शोल्डरची शिलाई असते ना तिथपर्यंत आल्यानंतर आपण खडूने मार्किंग करून घ्यायची. बघा त्या बाजूने सुद्धा आपण अशी मार्किंग करून घ्यायची आणि जेवढा कापडमध्ये उरलेला असतो बघा अशा पद्धतीचा एवढा कापड उरलेला आहे. तर मला या ठिकाणी मिऱ्या घ्यायच्या आहेत, तर एवढ्याच कापडामध्ये मी मिऱ्या घेणार आहे. तर तेवढा मी आधी शिलाई मारून घेतली, त्यानंतर डायरेक्ट सरळ आपला बाही जोडून घ्यायची. तर अशा पद्धतीचा आहे ना मस्त छान अशी बाही जोडून होते. तर खूप साधी सोळ सरळ म्हणजे आपली पद्धत आहे, तुम्हाला सोपं जाईल खूप शिवायला. तर बघा आता उलटं करून घ्यायचा आहे आपला कपडा, जो सरळ कपडा आहे तो मध्यभागी घ्यायचा आणि सुरुवातपासून आपल्याला बाहीपासूनच घ्यायची आहे. तर बघा बाहीला पण आपण आता साधी म्हणजे एक एक शिलाई आपण सिंपल टाकून घेणार आहोत दोन्ही बाजूने. त्यानंतर आपलं जे फिट म्हणजे जेवढं आपल्याला फिटिंग करायची आहे त्या फिटिंगच्या साईजनुसार आपण दोन दोन शिलाई टाकून घ्यायच्या आहे. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने जर शिवलं ना तर तुमचे कस्टमरसुद्धा इतके खुश होऊन जातील ना खूप. आणि तुम्हाला माहिती आहे का हे जर असं शिवलं ना तर कस्टमरला फिनिशिंग फार आवडते, म्हणजे जास्त शिलाई एखादी जर टाकली तर त्यांना खूप आवडते. तर नक्की ट्राय करून बघा. तर बघा अशा पद्धतीचा माझा क्रॉप टॉप तयार झालेला आहे. आणि गळ्यावरती बघा मी बारीक असे छोटे गोल्डन कलरचे शॉ हे स्टोनसुद्धा लावलेले आहे. आणि ही जी बाही आहे तर मी कमरच्या आपण जिथे इलॅस्टिक असते तिथून शिवलेली आहे. तर तुम्हाला वाटते आहे का की ही बाही मी कमरच्या इलॅस्टिक लावलेली असते पॅन्टची त्यापासून शिवलेली आहे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा आवडला, जर तुम्हाला समजलं असेल माझ्या मैत्रिणींनो, नवीन शिकणाऱ्या माझ्या ज्या काही मैत्रिणी असतील माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी तर माझा व्हिडिओ समजला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब.